मार्गशीर्ष महिन्यातील पहिली अमावास्या ही दर्शवेळ अमावास्या किंवा येळवस म्हणून साजरी केली जाते. जिच्या कुशीतून आपल्याला अन्न मिळतं अशी लक्ष्मीची खणा नारळानं ओटी भरून मनोभावे पूजा देखील केली जाते. त्यामुळे शेतकरी माती आणि संस्कृतीविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. वेळ अमावास्या निमित्त शेतामध्ये भजी, आंबील, उंडे, बाजरीची भाकरी, भात असा शेतातील रानमेव्याचा अस्सल शेतकरी.
पूजा करते, कडबाईची कोप घालतात. कोप घालून तिथे लक्ष्म्या तयार करतात. काळ्या मातीचं ऋण फेडण्यासाठी हा ही सण साजरा करण्यात येत आहे.
आपल्याला रासोळ स्वयंपाक करावा लागतो, लक्ष्मी गाय येऊन जीव घालावा लागतं सर्व लोक आपल्याला. आपल्याला लक्ष्मी शांत वाटते, शेतात शांत वाटते, शांतता वाटते आपल्याला, म्हणून करायचं.
या वेळामुशाच्या दिवशी आपण अ, शेतामध्ये काळ्या मातीचं ऋण फेडण्यासाठी हा विशेषतः हा सण अ, साजरा केला जातो. आणि त्याचबरोबर यानंतर रबी पीक जे आहे आपलं येणार आहे ते व्यवस्थित यावं यासाठी आपण अ, या ठिकाणी वेळ अमावस्या ही साजरी करतो. आपले आप्तस्वैकी आहेत, मित्र आहेत, ब- लहान लहान मुलं वगैरे आहेत, आपण सगळ्यांना बोलून जेवणाचा आस्वाद घेतला जातो.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.